बघा आता आपण खिचडी करणार आहे, आजी आजी करून देणार आहे बघा आजोबांना उपास आहे आज. आणि मिरच्या फोडायचं काम चालू झालेलं आहे आणि कढईमध्ये बघू शकतात. आणि इथं खिचडी एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट करणार आहे बघा आजी, तुम्ही पाहतच राहता हा व्हिडिओ. सध्या आता आपल्याला खिचडीसाठी फराळासाठी म्हणजे हे दोन एक चमचा दोन चमचे आपल्याला मीठ घ्यायचे बघा, थो एवढे फराळ आणि एवढा मोठा डबा आहे हा. आणि इथं आठ दहा मिरच्या दिसू शकतात तुम्हाला, आणि ते पण बारीक मीठ घ्यायचं आता.
शेंगदाणे आणते.
आणि इथं मिरच्या थोड्या कमी करायचं नियोजन चालू आहे, कारण की आपले हे फराळ आहे ना हे जास्त चिकट नाही झालं पाहिजे.
मला
नाही काय नाही, मी नाही घातली.
मग शिक्षण झालंय तिचं.
ती कढईमध्ये बारीक करायचं काम चालू आहे.
तुम्ही दोघी तिघी नाही नाही मिस्त्री नाही राखाचं डॅपचं असलं ते नाही.
मिसरी देऊ का? कोलगेट.
मग मामाला तर ठेवलंय, मामा आले काल परवा दिवशी
आता इथं शेंगदाणे घ्यायचे, ते कढईमध्ये
बाव
हा
टाकायचे, त्याचा बारीक भुगा करायचा.
व्हिडिओ काढीत तो मावाला.
मोठा या लहान आहे, मोठा तिकडे आहे.
लय लहान होते तेव्हा पाहिले.
आणि इथं बारीक भुगा चालू आहे शेंगदाण्याचा
ये लहान आहे, एवढी पोर झाली ते किती लहान पोर होत.
दुसऱ्या वर्षात आहे.
फराळासाठी. इथं खिचडी होणार बघा.
पोर पोर पुरीचं दोन वर्ष झाले, आता तिसऱ्या वर्षात ऍडमिशन घेतली. आम्ही आम्ही पै
गेली की तिकडं शाळात आहे.
आणि भुगा होतच आहे चांगला जबरदस्त प्रमाणे.
आम्ही पैसे देणार तर तो कामाला जाती आणि
लहान नाही राहिला.
येऊन जाऊन
भेट
आता नमाचा नवरा नोकरीला आहे, बँकेत आहे, पोलीस मध्ये होते पहिले.
ही लहान आहे ना.
तुला लागतंय का
नाही आता बाबा, तुमच्या तुमच्या पद्धतीनं कमवा.
मग?
इथं भाजी ठेवलेली आहे मांगाची बघा,
त्या टूर तिला द्यायना त्याचा ती बी लागली.
मग काय आहे ना पोट पोटापुरतं बघ.
हे बघा चुलीवर ठेवलेले आहे
नाशिक
शेंगदाण्याची भुगा करून मिरची
हा.
सुनाला लावायचं असं काम
मीठ आणि इथं
लावायची पण पोर होती ना मग
शेबू तांदूळ आहे.
तिला नाही.
लागन तवा आनंदा कडक बाई.
हे बघू शकतात. आता तेल टाकायचंय त्याच्यामध्ये. हे बघा एक ओगळी टाकली,
हा ना खरंच बसावं मग काय.
तुम्ही नाही खाते वाशात द्या, फरक खाते.
दोन ओगळ्या आणि तीन ओगळ्या टाकलेल्या आहे.
तुमच्या घरात वाशात होतच नसेल आता सुजितामुळे ना.
आमचं सुनील माळकरी झाला एक वर्ष.
लई चांगलं झालं देवानं ऐकलं.
मग काय काहीतरी एखादी पिढी बदलायला पाहिजे. मग
तसं तसं कुणी कोण आलं त्याला
काय किती पार लय रडत सुटली बाई काल.
मा कोण तिच्यात
होई. हा म्हणून तर मग मराठी ती पाहुणी वारली ना आमची.
बघा त्या शेबू तांदूळ टाकायचे आहे कढईमध्ये.
आणि आजीचा जोरदार तडाखा चालू आहे खिचडी बनवायमध्ये, ते पण चुलीवरती बघू शकतात खालून जाळ.
आज रविवार आहे ना, म्हणले दोन तीन घास खाऊन जाईल.
कोण
अजून भाकरी त्यांना उपवास आहे ना. हा, माझा असं ना.
आणि ही बघा खिचडी एकदम
हा.
मग
शेंगदाणे किती स्वादिष्ट दिसतंय
बरी अजून दोन महिने ना नात वर्षाची होईल.
हा हा, तवर चालायला लागेल.
बरी आता चालत उभी राहते म्हणलं की चालत गुलाम लई बाई
ती उभी राहते.
आणि भारी हलवत आहे बघा आजी, रपसप रपसप हलवले.
रडती लई. नाव करे काय होती
काय माहिती आता विचारलंय पण.
रडती का जास्त?
आणि खिचडी हलवायचं काम चालू आहे कढईमध्ये, बघू शकतात
एकदा पोरं सोरं झाल्यावर कोण येऊ देत आणि राहून देत.
आपल्यावरून का?
आपल्या सुरकीला आहे.
बघा. जास्त वेळ चुलीवर ठेवा कारण ती खिचडी एकदम अशी कडक नाही लागली पाहिजे, एकदम नरम झाली पाहिजे.
ती पितळी घे वाप दाबायला, पितळी घे.
आणि वाफ दाबायची आजी म्हणून राहिले आता, त्याची प्लेट घेतलेली आहे आता देतोय मी त्यांच्याकडे.
पितळी.
आणि ती फराळावर ठेवलेली आहे खिचडी आणि, आणि खालून जोरदार जाळ चालू आहे आता बघा. आणि वाफ दाबलेली ती काढलेली आहे बघा आजीनी फराळाची. आणि प्लेट खाली गरम झालेली आहे लगेच, वाफाने चांगलं फराळ एकदम स्वादिष्ट होत आहे.
कालो कालो पाय खाली.
आणि खाली वर करायचं कारण की ते लागलं नाही पाहिजे जास्त.
एकच नंबर चव.
आजीचे म्हणणं आहे एकच नंबर चव होणार आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी शेवटला कशी होणार आहे ती.
मी खाऊन पाहिलं.
आजी खाऊन बघन कशी.
करून करावा तर चांगलं करावा.
आजीचं म्हणणं ऐकलं असेल तुम्ही आता, करून करावं तर चांगलं करा, चवा दावाचं खावा ते पण चुलीवरचं आणि स्वादिष्ट चव आहे. आजी लहानपणापासूनच चुलीवर स्वयंपाक करताय, त्यांची स्टोरी खूप खतरनाक आहे. त्यांच्या डोळ्याला पण त्रास होतोय आता,
ते आजी हातात
तरी पण आजीचं म्हणणं आहे चुलीवरची चव ती गॅसवर नाही मिळणार. जुन्या लोकांची अशीच पारंपरिक पद्धत आहे, एकदम चुलीवर जबरदस्त नाश्ता आणि पौष्टिक पदार्थ मिळतात खायला आपल्याला, प्रोटीन आहे, कॅलरी, त्याच्यामुळे आपले शरीर एकदम चांगले स्वादिष्ट मजबूत राहते. आणि हे फराळाचा पहा शेवटचा अंतिम आणि हे फिरवलेलं आहे आता, त्याला काही वेळातच आजी खाऊन बघेल कशी झाले, बघू शकतात आजीच्या हातामध्ये. आणि फुकून मस्तपैकी गरम आहे जास्त, त्याच्यामुळे आजी कस काय
एकच नंबर.
आजींचं म्हणणं एकच नंबर झालेले आहे. मी थोड्या वेळाने खाऊन बघेल तर आजी, कारण की व्हिडिओ सकाळचं शूटिंग चालू आहे.
आणि ही रेसिपी तुम्हाला एकदम चांगली आणि एकदम सांगितली आहे टप्प्याटप्प्याने मी, ती तुम्हाला हलवून घ्यायची. आणि आता ही फराळाची खिचडी, जेणेकरून तुम्हाला उपवासाच्या दिवशी एक जास्त ताकद राहिली पाहिजे शरीरामध्ये हे पदार्थ खाऊन. फायनली आता ही खिचडी झालेली आहे आणि आजीनं आता कढई उतरून खाली घेतलेली आहे आणि जाळ चालू आहे आणि दुसरं काहीतरी भाजी करेन आता भाकरीचे नियोजन.
आता आजी भाकरी करणार आहे बा.
आज आजींचं म्हणणं आहे भाकरी करणारे शेपूच्या भाजी संघ खायला आणि फराळ आजोबांना. आणि फायनली आपले खिचडी झालेली आहे. मिळूया नवीन व्हिडिओमध्ये, तवर जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी. शेवटी हा रिझल्ट बघायला भेटलेला आहे, बघा तुम्ही बघू शकता. आणि मस्तपैकी तेलकट आणि स्वादिष्ट चविष्ट ही खिचडी तुम्ही खाऊ शकतात उपवासाच्या दिवशी.